नमस्कार, आज आपण तिळगुळाची भातुकली बनवणार आहोत. याला तिळवा असे सुद्धा म्हणतात. तर ही तिळगुळाची भातुकली तुम्ही हळदी कुंकाच्या कार्यक्रमामध्ये डेकोरेशन म्हणून सुद्धा ठेवू शकता किंवा मग नवीन लग्न झालेल्या मुली असतात त्यांच्यासाठी जर हळदी कुंकू ठेवणार असाल तर अशा पद्धतीने तुम्ही डेकोरेशनमध्ये हे हळदी कुंकवाची भातुकली ठेवू शकता. हे तिळगुळाचे तिळवा किंवा तिळगुळाची भातुकली कशी बनवायची ती आज आपण या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. त्यातील कोणत्याही एकाच वाटीचा वापर करायचा आहे. इथे आपण एक वाटी तीळ घेतलेले आहेत आणि त्याच वाटीने अर्धी वाटी चिकीचा गूळ घेतलेला आहे. बिन पॉलिशचे तीळ घेतलेले आहेत इथे आपण. तुम्हाला जर बिन पॉलिशचे तीळ नाही मिळाले, पॉलिशवाले तीळ मिळाले तरीसुद्धा चालेल. रंगीबेरंगी आपण इथे तिळगुळ घेतलेले आहेत आणि वेलची पावडर. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण तीळ भाजून घेणार आहोत. तर अगदी तडतडेपर्यंत आपण हे तीळ छान स्लो गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. तीळ सतत ढवळत राहायचं आहे, म्हणजे सर्व बाजूने छान भाजले जातात. ते स्लो गॅसवरच आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ छान भाजून झालेले आहेत आणि एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. त्याच फ्राय पॅनमध्ये आपण इथे आता गुळाचा वापर करणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण अर्धी वाटी इथे चिकीच्या गुळाचा वापर केलेला आहे. तर इथे आपण चिकीचा गूळ वापरणार आहोत. तर इथे आपण एक थेंबसुद्धा पाण्याचा वापर न करता हे पाक करून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि गूळ आपण पूर्णपणे विरघळून घेणार आहोत. सतत गूळ ढवळत राहायचं आहे. हा पाक तयार करताना बिलकुल पाण्याचा वापर करू नका. हा पाक आपल्याला असंच तयार करून घ्यायचा आहे. स्लो गॅसवर आपल्याला गूळ सतत ढवळत राहायचं आहे. इथे आपण छोटा चमचा आपण साजूक तुपाचा वापर करणार आहोत. तर इथे आता गुळामध्ये आपण तूप व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवरच आपल्याला हा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता गूळ साधारण विरघळत आलेला आहे. गूळ पूर्णपणे विरघळल्यानंतर फेसाळ असा तयार होतो. तर समजायचा आपला हा गुळाचा पाक छान तयार करून झालेला आहे. तर इथे गूळ पाहू शकता इथे पूर्णपणे विरघळलेला आहे आणि आता भाजून घेतलेले आपण तीळ आहेत ते आपण गुळाच्या पाकामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपण फक्त तीळ आणि गुळाचा वापर केलेला आहे. इथे शेंगदाण्याचा वापर न करता आपण फक्त तीळ आणि गुळाचा वापर केलेला आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला तिळामध्ये गूळ व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. वेलची पावडर, तर इथे आता आपण वेलची पावडरचा वापर केलेला आहे आणि तीळ आपण गुळामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेणार आहोत. तीळ गुळाच्या पाकामध्ये छान मिक्स करून झालेले आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि एखाद्या लाकडी पाटावर हे आपण जे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे त्या पाटाला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. तर हे तिळगुळाचं मिश्रण आहे ते थंड झाल्यानंतरच थोडंसं हाताला तूप लावून आपण भातुकली तयार करून घेणार आहोत. तर इथे आता पाटाला आपण थोडंसं तूप लावून घेणार आहोत आणि थोडं हाताला तूप लावून घ्यायचं आहे. तर इथे साधारण तिळगुळाचं मिश्रण आहे ते थंड झाल्यानंतर आपण भातुकलीचा आकार देणार आहोत. तर इथे प्रथम आपण जे धान्य दळायचं जातं असतं ते आपण तयार करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण हातावर थोडेसे तिळगुळाचं मिश्रण घेऊन एक गोळा तयार करून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपण आकार देणार आहोत. तर इथे आपण धान्य दळायचं जातं तयार करून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे धान्याचं जातं तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही हे जातं बनवू शकता. तर इथे आपण आता गोल आकार दिलेला आहे आणि मध्ये जे जातं आपण दळायला जे धान्य टाकतो त्या अशा पद्धतीने आपण होल करणार आहोत. तर इथे हे जातं छान आपलं तयार करून झालेलं आहे आणि जात्याला एक उभा दांडा असतो तो आपण इथे आता तयार करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता छान असं भातुकलीमध्ये आपण जातं तयार करून झालेलं आहे. तर एका डिशमध्ये आपण काढून घेणार आहोत. इथे आपण आता तिळगुळाचं थोडं सारण घेऊन आपण इथे हळदी कुंकाचा करंडा तयार करून घेणार आहोत. तिळगुळाचा एक गोळा तयार करून आपण त्याची एक वाटी तयार करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण दोन वाट्या तयार करून घ्यायच्या आहेत. अशाच पद्धतीने आपण दुसरी वाटीसुद्धा तयार करून घेणार आहोत. तर इथे हळदी कुंकाचा करंडा छान तयार करून झालेला आहे. तर हे तिळगुळाचं सारण साधारण गरम असतानाच हे भातुकली तयार करून घ्यायची, म्हणजे झटपट तयार होते. तर इथे आता साधारण सारण गरम आहे तोपर्यंत आपण इथे दोन वाट्या तयार करून झालेल्या आहेत आणि अशा पद्धतीने आपण एकमेकाला चिटकवणार आहोत. गरम असताना पटकन त्या चिकटल्या जातात, कारण आपण इथे चिकीचा गूळ वापरलेला आहे. तर इथे आता हळदी कुंकाचा करंडा छान तयार करून झालेला आहे आणि आता आपण पाटा आणि वरवंटा तयार करून घेणार आहोत. तर इथे पाटा छान तयार करून झालेला आहे आणि आता आपण वरवंटा तयार करून घेणार आहोत. तिळगुळाचं थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे आणि आपण इथे आता वरवंटा तयार करून झालेला आहे. आता तिळगुळाचं थोडंसं मिश्रण घेऊन आपण पोळीपाट लाटणं बनवणार आहोत. अशा पद्धतीने आपण छोटंसं भातुकलीमधलं पोळीपाट तयार करून झालेलं आहे. थोडंसं मिश्रण घेऊन आपण लाटणी तयार करून घेणार आहोत. तर इथे छोटंसं पोळीपाट लाटणं तयार करून झालेलं आहे, ते आपण एका डिशमध्ये ठेवून देणार आहोत. तर इथे आता तिळगुळाचं थोडंसं मिश्रण घेऊन आपण चूल तयार करून घेणार आहोत. मिश्रण साधारण गरम असतानाच अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. तर इथे आता तिळगुळाचं मिश्रण घेऊन आपण एखाद्या चमच्याच्या सहाय्याने अशा पद्धतीने चुलीचा आकार द्यायचा आहे. चुलीवर पातेलं ठेवण्यासाठी जो आकार द्यायचा असतो तो आपण आता इथे देणार आहोत. तीन छोटे छोटे असे गोळे तयार करून आपण चुलीवर ठेवणार आहोत. तर इथे पाहू शकता छान अशी छोटीशी भातुकलीमधली आपली ही चूल तयार करून झालेली आहे. तर चुलीला आपण दुसऱ्या बाजूला सुद्धा एक होल पाडून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपण ही चूल तयार करून झालेली आहे. छान अशी भातुकलीमधली आपली ही छोटीशी चूल तयार करून झालेली आहे, ती आपण डिशमध्ये ठेवणार आहोत. तिळगुळाचं मिश्रण घेऊन आपण एक छोटी तिळगुळासाठी एक वाटी तयार करून घेणार आहोत.
तर इथे ही तिळगुळासाठी वाटी तयार करून झालेली आहे. असं थोडंसं मिश्रण घेऊन आपण आता जेवणाचं ताट बनवून घेणार आहोत. तर इथे आता हातावर आपण थोडंसं तिळगुळाचं मिश्रण घेऊन गोल गोल करून अशा पद्धतीने आपण जेवणाचं ताट तयार करून घ्यायचं आहे. ताट तयार करून झालेलं आहे आणि आता आपण एक छोटी वाटी तयार करून घेणार आहोत. जेवणाचं ताट आणि वाटी छान तयार करून झालेली आहे, ती आपण डिशमध्ये ठेवणार आहोत. तर इथे आपण आता तिळगुळाचं मिश्रण घेऊन उखळ तयार करून घेणार आहोत. तिळगुळाचं मिश्रण अशा पद्धतीने आपण हातावर घेऊन गोलाकार दिल्यानंतर आपण चमच्याच्या सहाय्याने त्याला आकार द्यायचा आहे. तर इथे आपली ही उखळ तयार करून झालेली आहे. उखळीमध्ये जो दांडा असतो तो तयार करून घेणार आहोत. तर इथे उखळ पाहू शकता, छान अशी तयार करून झालेली आहे. तिळगुळाचं थोडं हातावर मिश्रण घेऊन अशा पद्धतीने आपण उखळमध्ये जो दांडा असतो तो तयार करून घेणार आहोत. तर इथे उखळ तयार करून झालेली आहे, ती आपण एका डिशमध्ये ठेवणार आहोत. इथे तिळगुळाच्या मिश्रणाने छोटे छोटे असे तिळगुळ तयार करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण हातावर छोटे छोटे असे तिळगुळ तयार करून घ्यायचे आहे. सर्व तिळगुळ तयार करून झालेले आहेत आणि आपण ते एका वाटीमध्ये आता काढून घेणार आहोत. तर इथे तिळगुळाची वाटी छान आपली तयार करून झालेली आहे, ती आपण डिशमध्ये ठेवणार आहोत. तर इथे पाहू शकता, छान अशी आपली भातुकली तयार करून झालेली आहे तिळगुळाची. तर आता आपण जो हळदी कुंकाचा करंडा तयार करून घेतलेला आहे त्याच्यासाठी आपण इथे रंगीत तिळगुळाचा वापर करणार आहोत. जे विकत तिळगुळ मिळतात त्याचा वापर करायचा आहे. तर इथे मी लाल कलरचे तिळगुळ घेतलेले आहेत आणि पिवळ्या रंगाचे घेतलेले आहेत. तर इथे आता आपण हळदी कुंकाच्या करंड्यामध्ये हळदी कुंकू म्हणून आपण तिळगुळाचा वापर करणार आहोत. तर इथे तिळगुळाची छान अशी भातुकली तयार करून झालेली आहे. हळदी कुंकाच्या समारंभासाठी अशा पद्धतीने तुम्ही ही तिळगुळाची भातुकली बनवू शकता. तर आजची ही तिळगुळाची भातुकली कशी वाटली ती मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर इथे पाहू शकता, ताट आणि एक वाटी आपण तयार करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण तिळगुळाची वाटी तयार करून घेतलेली आहे. तर इथे पाहू शकता, तिळगुळसुद्धा वेगवेगळे असे होत आहेत. त्यानंतर आपण वरवंटा आणि पाटा तयार करून घेतलेला आहे. तर इथे आपण पोळीपाट आणि लाटणं तयार करून घेतलेलं आहे. चूल तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण धान्य दळण्यासाठी आपण इथे जातं तयार करून घेतलेलं आहे. तर इथे छान अशी छोटीशी आपली ही उखळ तयार करून झालेली आहे आणि हळदी कुंकाचा आपण इथे करंडा तयार करून घेतलेला आहे. छान अशी आपली ही तिळगुळाची भातुकली तयार करून झालेली आहे. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही भातुकली बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची ही तिळगुळाची भातुकली आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा.